शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखत असलेल्या लांब धाग्याच्या कापसाचा यंदा सात हजार दोनशे रुपये हमी भाव आहे. सध्या खुल्या बाजारपेठेत प्रति क्विंटल सात हजार दोनशे रुपयांपर्यंत दर स्थिरावले आहेत. याउलट पिवळ्या सोन्याने मात्र गगनभरारी घेतली असून आजघडीला बाजारपेठेत कापसापेक्षा सोन्याला दहा पटीच्या आसपास दर मिळत आहे. त्यामुळे पिवळ्या सोन्यापुढे शेतकऱ्यांचे पांढरे सोने मात्र फिके पडल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून उत्पादन हाती येईपर्यंत भरमसाठ खर्च करावा लागतो. त्या तुलनेत खर्च वजा आता पदरात काहीच पडत नसल्याची स्थिती आहे. दुसरीकडे आभूषण करून सोन्याला महिला अधिक पसंती देतात. गुंतवणूक म्हणूनही सोन्याची खरेदी केली जाते. दिवसेंदिवस दर वाढत असले तरी सोन्याची उलाढाल काही कमी झालेली दिसत नाही. एकेकाळी प्रति तोळा दहा ग्रॅम सोने आणि प्रति क्विंटल कापसाचे भाव सारखेच होते. पण कालांतराने सोन्याचे भाव वाढत गेले अन कापसाचे भाव अनेक वर्ष स्थिरावलेलेच राहिले. मागील दहा बारा वर्षात कापसापेक्षा सोन्याचे भाव अधिक पटीने झपाट्याने वाढल्याने सोने खरेदी सर्वसामान्य मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेर गेली आहे. मिळणारे उत्पन्न आणि होणारा खर्च यातील तफावत वाढल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी होत आहे.